हॅलो नमस्कार, आपल्या youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर हे बघा मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला ह्या पावट्याची उसळ करून दाखवणार आहे. तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात बघा, हे वरणे नाही आहे, पावटे आहे ते. तर हे आता आपण काल भिजत घातलेले आहेत रात्री, ह्याला आता आपण सोलून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला एक छोटा कांदा, हे बघा कोथिंबीर आहे बारीक चिरलेली, टॅमॅटो आणि कढीपत्ता लागणार आहे आणि थोडंसं भाजकं वाटण. तर चला आपण आधी हे वरणे सोलून घेऊया. तर हे बघा आपले असे वाल हे पावटे सोलून झालेले आहेत. आता आपण याला फोडणीला घालणार आहोत. तर चला भेटूया आपण पाच मिनिटानंतर. हे बघा आपण इथे एक छोटासा बटाटा पण घेतलेला आहे आणि त्याच्या या अशा छोट्या छोट्या बारीक फोडी केलेल्या आहेत. तर आपण ते आता पावट्याच्या उसळीतच टाकणार आहोत. तर चला भेटूया थोड्या वेळानंतर. हे बघा आपण इथे आता पातेलं ठेवलेलं आहे भाजी टाकायला फोडणीला. त्यात आपण आता तेल ओतूया. बघा याच्यात पळीभर तेल ओतलेलं आहे. आपलं तेल तापलेलं आहे. ह्यात आता आपण कांदा आणि कढीपत्ता टाकणार आहोत. आणि नेहमीप्रमाणे कांदा भाजला तर आपण त्यात टॅमॅटो घालणार आहोत. हे बघा आपला कांदा आता लाल झालेला आहे. त्यात आता आपण टॅमॅटो घालायचा आहे. यात आपल्याला किंचितसा हिंग टाकायचा आहे. मी प्रत्येक जेवणात हिंग टाकते, म्हणजे आमट्या किंवा उसळी असतील तर. हिंग टाकलाय, त्यानंतर आपल्याला हळद टाकायची आहे थोडीशी आणि आपलं लाल तिखट. आता आपल्याला आधी हे बटाटे टाकायचे आहे. हे बघा आपले पावटे असे व्यवस्थित परतून झालेले आहेत. ह्यात आता आपण अंदाजे पाणी घालणार आहोत.
हे पावटे लगेचच शिजतात, एक उकळी आली का शिजतात ते लगेचच, त्यामुळे आपण पाणी थोडं टाकलेलं आहे. त्यावर थोडी कोथिंबीर टाकायची आणि चवीपुरतं मीठ, मी अर्धा चमचा टाकले मीठ. तर चला ह्याला आता आपण उकळी येईपर्यंत वाट बघूया. हा बघा, आता आपण ह्याला उकळ आलेला आहे भाजीला. त्यात आपण एक कोकम टाकणार आहोत. मी एकच टाकणार आहे कोकम, कारण त्यात टॅमॅटो टाकला आहे, नाहीतर जास्त आंबट होऊ शकते भाजी म्हणून. आता आपण थोड्या वेळानंतर बघूया ही भाजी शिजली का त्यात आपण वाटण घालणार आहोत. हे बघा, आपलं आता भाजी शिजत आलेली आहे. थोडी एक दोन तीन मिनटात ती शिजणार आहे. आता आपल्याला याच्यात भाजकं वाटण घालणार आहे मी, थोडंसं टाकायचं आहे. हे बघा, मी ह्यात गरम मसाला घालणार नाही आहे, कारण काय ह्या वाटणा वाटण आहे ना तयार केलं, ह्यात गरम मसाला आहे, त्याच्यामुळे मी ह्यात वाटण घालणार नाही आहे. सॉरी, वाटण घालणार नव्हे ना, गरम मसाला घालणार नाही आहे, चुकून वाटण म्हटलं मी. हे बघा, ह्यात आता आपण वाटण घातलेलं आहे. आता ह्याला थोडासा उकळ यायला द्यायचा आहे, उकळी यायला थोडंसं पाणी टाकूया आतमध्ये. साधी सिंपल अशी मस्तपैकी आयत्या वेळेला आपल्याला ही भाजी करायला एकदम सोपी जाते, मुलांना डब्यात वगैरे, कारण यांना पावटे असतात ते पटकन शिजतात, वेळ लागत नाही. कुकर वगैरे लावण्याची काही झंझट नाही, पटकन असं फोडणीला घातले का एका कडावर शिजून येतात. तर चला आता आपण थोडी उकळी येईपर्यंत वाट बघूया. तर हे बघा, आपली आता पावट्याची उसळ तयार आहे. हे तुम्ही भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा डाळ भात किंवा वरण भात. तर हे बघा, आपली आता उसळ तयार आहे. वरून आता कोथिंबीर टाकायची. उरलेली कोथिंबीर मी पहिली सुद्धा टाकली होती. तर ताईंनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.